बकासुर आणि मथुर या दोघांना कुणाची तरी नजरच लागली असं म्हणावं लागेल, कारण तुम्ही बघताय मथुरला पण बिनजोडमध्ये यश भेटत नाही आहे. एवढा टॉपचा बैल महाराज काल होता त्याच्यासोबत, परंतु परी हार मिळाली. नक्कीच काय झाले आपल्या लाडक्या बैलांना काय समजणं झाले. बकासूरचा पण पायरा टॉपचा होता, तुम्ही बघितलं, तेजा होता विठ्ठल नाना बुतकर यांचं, स्वतः विठ्ठल नानांनी सुद्धा गाडी आणली. परंतु काय झाले बैलांना दोन या काय कळेना, कारण संबंध महाराष्ट्राची लाडकी बैल आहेत ही, कारण यांचा पराभव हा जिवारी लागतो माणसांच्या, नंतर कोण शर्यती बघत नाही. परंतु असू द्या, खेळात हार पण पचवायला लागतेच. नक्कीच कमबॅक करतील. सगळ्यांचा लाडका बैल बकासुर आणि बिनजोडचा बादशाह मथुर या दोघांचं नक्कीच कमबॅक व्हावं, कमबॅक व्हावं पण परंतु त्यांना एक हात जोडून त्यांच्या मालकांना विनंती करतो, त्यांना थोडासा आराम द्या, आरामाने पळवा, कारण दिवस पावसाचे आहेत, पायाला चिखली वगैरे पडू शकते, कारण चिखलामध्ये काय कळत नाही काय लागले बै बैलाच्या पायाला काय. नक्कीच एवढीच विनंती आहे की बैलांना थोडासा आराम द्या, कारण सगळ्या महाराष्ट्राचं प्रेम त्या बैलांच्यावरती आहे, कारण ती बैल मैदानात गोलाला भारी वाटतात. नक्कीच एक आशा व्यक्त करतो आपला बकासुर आणि सगळ्यांचा लाडका मथुर कमबॅक करतील. नक्की जोरदार कमबॅक होईल मथुरचं आणि बकासूरचं, कारण त्यांचं रेकॉर्ड तोडणं अशक्य आहे. कारण एक जण दहा वेळा हिंद केसरी झाला आहे, त्याचं रेकॉर्डपाशी कोण जाऊ बी शकत नाही, आणि एक जण पाच वर्ष सलग बिनजोडचा बादशाह राहिलेला आहे, मुंबईत दबदबा त्या बैलाचा आहे. नक्कीच या दोघांना कुणाची तरी नजर लागली असेल, काय फरक पडत नाही, देव आहे आपला तो बकासुर. कमबॅकचं दुसरं नाव बकासुर आणि मथुर एक हजार एक. धन्यवाद मित्रांनो.